पुढं जे पुढचं पीक उभं करायचं त्याला सुद्धा लोकांना भांडवल
40% माल सडला.
बरोबर आहे.
आणि यांना कांद्याचे पैसे होणारच नाही.
नाही होणार. खरे खरे. म्हणजे अजून. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 6 August 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले जवळपास 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे आज कालपेक्षा थोडी कमी. कालची जर 700 750 असेल तर आजची 600 650 आवक राहील. आज ग्राउंडवरती फक्त 4 ते 5 लाईन आहे ट्रॅक्टरचे आणि उर्वरित ज्या मागं दिसत आहे या पिकअपला आता एवढी वेटिंग आहे, बाकी येऊ राहिल्या. बघू बाजारभाव आज काय चालतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळे बाजारभाव क्वालिटीनुसार बघायला मिळणार आहे. मित्रांनो, येत्या काळात काही दिवसातच बांगलाची बॉर्डर चालू होणार आहे किंवा आयातसाठी चालू होणार आहे आणि येत्या काळात जर माल पण भरपूर शेतकऱ्यांचे आहे खराब होऊ राहिले. आपण प्रतिक्रिया घेऊ आज शेतकऱ्यांचे माल कसे आहे, अजून बऱ्यापैकी किती दिवस चालतील माल आणि कसं काय मालाचे पोझिशन. तर मित्रांनो, आजचे लाईव्ह आणि शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ आणि बाजारभावाचे पुढील काय बाजारभाव राहतील 15 August नंतर कांद्याचे, तर ते पण आपण जाणून घेऊ. तर चला जाणून घेऊ आजचे लाईव्ह लिलाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव आपल्या चॅनलला बघायला मिळणार आहे. आणि संध्याकाळी मित्रांनो 4 वाजता आपला टोमॅटोसुद्धा बाजारभाव अपडेट येत राहते आपल्या चॅनलला, तर कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ आणि शेतकऱ्यांची काही प्रतिक्रिया आहे या बाजारभावाविषयी आणि बाजारभावाची परिस्थिती, चाळीमध्ये कांदे कसे ते पण जाणून घेऊ. काय भाव गेले काका? 1225. कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये 1225 रुपये. काय परिस्थिती काका कांद्याचं, काय वाटतं भवितव्य? सडू राहिले पण मार्केट काय वाढा ना अजून, नाही वाढून द्यायचं आहे ना? ठीक आहे, चालतंय. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1152 रुपये झाला, 1150 रुपये. कुठला आहे दादा कांदा? ओझरचा कांदा आहे. ठीक आहे, 1150 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काका कसं काय परिस्थिती कांद्यांची चाळीमध्ये आता, कसं काय कांदे? जाम परिस्थिती. टिकतील का कांदे अजून 2-1 महिने? नाही टिकणार. ठीक आहे. बाजारभावाची काय वाटतं? हा, याच्यातच विकावं लागत आहे काय शेवटपर्यंत. ठीक. माऊली किती गेले हो? 1300 रुपये. कुठला आहे कांदा?
1320.
1320, 13.25 रुपये झाला. कुठला कांदा आहे? वावीचा. बियाणं कोणतं आहे काकायचं? राईचं बियाणं आहे मित्रांनो. 1325 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याच्या आधी आणलं होता का मार्केटला? पहिलंच आहे का? ठीक. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. कलर क्वालिटी बघू शकता, ड्रायमध्ये एक साईज. काय भाव गेले?
1100.
1101 रुपये. गोल्टा आहे मित्रांनो, 1101, सुपर क्वालिटी. कुठले दादा?
मंजूर मंजूर चासोळी.
ठीक.
1200.
12.25 रुपये. कुठला कांदा आहे? पालखेड मिरची. ठीक आहे, 12.25 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
531 रुपये खादे रिजेक्शन. आणि याचं किती लावले गोल्टी? 200 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कलर थोडा बरा आहे कांद्याला मीडियम साईजमध्ये. काय भाव गेले काका?
1300.
1300. कुठला कांदा आहे?
देवरगाव.
देवरगावचा कांदा आहे, 1300 रुपये गेला. याच्या आधी आणला होता का मार्केटला?
जास्त दिवस झाले.
काय भाव गेले तेव्हा?
1200.
1200 रुपये. ठीक. माऊली किती गेलो? काय भाव गेला?
अरे मार्केट लय ना पडली.
काय परिस्थिती आहे मार्केट?
अरे लय जाम परिस्थिती झाली मार्केटची. काय शेतकऱ्याला काय परवडायचं एवढा कमी गेल्यावर?
मग आता बरोबर आहे. काय भाव गेला?
हे बाई, आता गेली पाहिजे 1151 रुपये.
1150 रुपये.
हो.
आणि काढले तेव्हा?
काढले तेव्हा 1300, 1350 रुपये विकत होता कांदा.
म्हणजे आता सड
उलट तोटा आहे, 60% सडकं निघून राहिले त्याच्यात.
मग काय तुमची सरकारकडे काही मागणी आहे का?
काय मागणी आता सरकार देऊन देऊन काय देणार आहे?
काहीतरी द्यायला पाहिजे ना पण.
काय देत, काहीच देणार.
नाही काही तर बाउंड्री विंटर तरी चालू करायला म्हणा.
खुला करायला पाहिजे, बांगलादेश खुला करायला पाहिजे, तर ते 17-18 रुपये विकत नाही तर विकणार नाही ते.
बरोबर आहे. कर्जमाफी तर झालीच नाही.
कर्जमाफीचा विषय सोडून द्या.
भाव नाही ना.
भाव नाही. तेव्हा काय शेतकऱ्याला कर्जमाफी नाही पाहिजे, फक्त शेतीला भाव पाहिजे.
ठीक, कर्ज भरायला कडून. बरोबर आहे. ठीक. कुठले आपण?
ऊन.
वण्याचे कांदे.
1226.
1226. कुठला कांदा आहे?
वरखेड्याचा.
वरखड्याचा कांदा आहे. 1226 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदे. याच्या आधी आणला होता का दादा मार्केटला?
आणला होता ना.
काय भाव जायचे तेव्हा?
950 रुपये जायला होता.
950. कधी?
हे महिन्यापूर्वी.
ठीक आहे. हाच कांदा होता का?
हाच कांदा.
ओके. होय. 1176, 11.75. कुठला आहे कांदा? तिसगाव. केले आपल्या 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे 1300. थोडी पावडर आहे कांद्याला. कुठले कांदे? रानवडचे कांदे. ठीक. 12.5. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता. 1250 रुपये झाला कांदा. माऊली किती गेला वा? 1290. 1300ला 10 रुपये कमी. कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये 40-45 प्लस साईज आहे. कुठले कांदे काका? हा, मिरचीचं बाटकर. ठीक. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी कलर बघू शकता. गरवा कलर मध्ये. काय भाव गेले? 14. कुठला कांदा आहे? मोडीचा कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी डबल पत्तेमध्ये 1400 रुपये.
1241.
1241. गाव कोणतं? सय्यद पिंपरी. 1265 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 1265 रुपये गेला. कलर चांगला आहे. डबल पत्तीमध्ये गाडी मारलाय. गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली दादा गोल्टी? 830. कुठली दादा? माळसाकर. कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. कलर क्वालिटी बघू शकता. 50 प्लस साईज आहे सगळे कांद्याचे. काय भाव गेले?
1241.
1241. कुठले कांदे? गाजरवाडी. ठीक. गोल्टा काय भाव गेला दादा? 1041. कुठले काका?
अर्जुन सागर सुपर क्वालिटी मित्रांनो, गोल्टा गावठी गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता, 1041 रुपये. किती गेले दादा?
1152.
1152. कुठला कांदा आहे?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये 1150 रुपये. हा मित्रांनो मोठ्या साईज मध्ये 50-55 प्लस साईज आहे. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. किती गेले दादा? 1251. ठीक आहे, 12.5. किती गेले हो दादा? मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 50-55 प्लस साईज सगळे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. किती गेला काका? 1260. ॲव्हरेज क्वालिटी काय भाव गेला? 1251. कोकणी माल आहे मित्रांनो, गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 15 किती? 1501 रुपये. कुठला कांदा आहे? सुरगाण्याचा. ठीक आहे, सुरगाण्याचा कांदा आहे, 1501 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी. किती गेले हो माऊली? 1253. कुठला कांदा आहे?
नांदुर्डी.
नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, 1253 रुपये. काय परिस्थिती काका कांद्याची सध्या?
काय अवघड आहे हो, या काय भावात काय परवडायचं?
बरोबर आहे ना, आहे ते खर्च नाही का ना त्याच्यामध्ये.
मग खर्च निघून नाही राहिला.
म्हणजे तुम्ही कमीत कमी 3-1 महिने झाले असेल ठेवून आता.
हा, 3 महिने होईल.
काढले तेव्हा काढले,
काढले तेव्हा 1500-1600 जात होते.
बरोबर आहे. आणि ठेवून आता त्याच्यामध्ये
हा, हे गळ्यात आलं उलट. तू कट करून टाक आमचा व्हिडिओ बरं का.
रिजेक्शन नाही नाही, तुम्ही याला 100% याला, काहीच घाबरू नका.
हा ना.
मध्ये कलरफुल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये काय भाव गेले काका?
1280 80.
1280 रुपये. काका काय परिस्थिती आहे मार्केटच्या सध्याची आणि कांद्याची काय परिस्थिती?
सध्या पहिल्यांदा आता काही जे पावसाळ्यात कांदा भिजला तो काही नुकसान व्हायला लागली, कांद्याचे भाव कमी झाले एकदम. याच्यामध्ये काहीच भावात पडत नाही कांदा, कांद्याचा खर्च सुद्धा निघत नाही या पोझिशन मध्ये.
बरोबर आहे,
कमीत कमी 2000 कांदा जायला पाहिजे, कमीत कमी एकदम या मिनिटाला जायला पाहिजे तेव्हा काही ऑगस्ट, हो ऑगस्ट चालला, हो हो.
या मिनिटाला जायला पाहिजे होतं, कारण आता ऑगस्ट चालू झालं जवळपास, तो बी आजची 6 तारीख आहे, बरोबर आहे की नाही? जेव्हा तुम्ही कांदे काढले तेव्हा काय भाव विकत होता कांदा?
त्या टायमाला 1400-1500 जात होता कांदा.
1400 ते 1500 पर्यंत सरासरी जात होता.
हो, आणि आज हा, आणि आज तोच कांदा 1000 अकराशे 1200 जा सुटला का
बरोबर आहे. काय वाटतं मग याच्यावरती काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे की नाही?
ते व्हायला पाहिजे, पण मग आता ते काय शासन त्याची दखल घेत नाही ना.
बरोबर आहे, अंमलबजावणी नाही आहे.
फक्त निवडणूक आली त्या टायमाला शासन हुली देत आणि थांबून जात,
बरोबर आहे. आणि आता आता खरी परिस्थिती शेतकऱ्यांवर आली तर आता कोणी पाहायला तयार नाही.
तर ती साथ देत नाही कोणी, अशी गंमत आहे.
बरोबर आहे. कमीत कमी हमी भाव तरी द्यायला पाहिजे 2000च्या पुढंच सरासरी कांदा पाहिजे.
हो, जायलाच पाहिजे. आता टॉप लेवलचा माल आहे तर तो या भावात जातो म्हणल्यावर काय बाकीच्या मालाची काय दशा असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि सरासरी जर आता तुमचा याच्या आधी काय आणलं, आता 1271 गेला तेव्हा 1000 ते 1200 1300 मध्ये काय परवडणार आहे?
हो, काहीच नाही, काहीच नाही.
दोन दोन तीन तीन महिने ठेवून कांदा काहीच परवडू शकत नाही.
2-2 महिने ठेवून 3-3 3.5 महिने झाले ना कांदे ठेवून, काय फायदा आहे त्याचा?
बरोबर आहे. टिकतील का कांदे, तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही टिकायचे कांदे, नाही टिकायचे.
वातावरण साथ देऊ नाही राहील त्याच्यामध्ये.
हो, नाही साथ नाही देत.
बरोबर आहे, ठीक आहे, चालतंय, चला धन्यवाद. काय भाव गेलो हा? 1300 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1300 रुपये गेला. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? कोळगाव. किती गेला दादा?
1200 रुपये.
1200 रुपये. कुठला आहे कांदा?
देवपूर.
देवपूर.
माऊली किती गेलो? 1300. किती?
1300.
पूर्ण 1300 रुपये. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 45-50 प्लस साईज आहे कांदा, 1300 रुपये. बियाणं कोणतं होतं माऊली, सांगता येईल का? नाही सांगता. किती गेला दादा? 1390. कुठला आहे कांदा? देवपूर पचकेश्वरचा कांदा आहे, 1390 रुपये. ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटी बघू शकता. 1400ला 10 रुपये कमी. किती गेला काका?
1353.
1353. कुठला आहे कांदा? मानोर. हा ठीक आहे, धकंब मानोरीचा कांदा आहे, 1353 रुपये.
रकंब मानव.
क्वालिटी मोठ्या साईज मध्ये, सगळा 55 प्लस. बियाणं कोणतं दादा हे?
घरगुती.
घरगुतीच. 1300 रुपये. कुठला आहे कांदा? सुक्यांचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे, डबल पत्ती, चांगला कांदा आहे. तर याच्या आधी काय भाव जायचा दादा? हीच रेंजमध्ये चालू आहे. ठीक. काय भाव गेले दादा गोल्टी? 830 रुपये गोल्टी, 830. गाव माऊली किती गेलो? 1425. 1425 रुपये, 14.25 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? पिंपळस रामाचे, 1425 रुपये. बियाणं कोणतं काका? विशालचं. याच्या आधी काय भाव जायचे कांदे?
14 जायला होती कांदे.
आधी पण. ठीक. गेला
1260.
1260 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांद्याची परिस्थिती. बोला बोला.
काहीच नाही राहिलं बोलायचं.
कांद्याने फार वांदा केला.
घरी जाऊन झोपून घ्या म्हणा शेतकऱ्याला म्हणा, आता संपला विषय.
नाही
यावेळेस फक्त कांदे विकून घरी जायचं, दुसरे काहीच अपेक्षा
हा
बस बस, काहीच नाही.
नाही राहील. कारण काय याच्यामध्ये काहीच पडता मिळत नाही आता सध्या.
काय भाव गेला?
2-2.5 महिने झाले ठेवून,
काय भाव
2-2.5 म्हणजे जवळजवळ
3 महिने जवळपास.
1400 रुपयाचा माल जर 1200 रुपये जातो
एप्रिलमध्ये कांदे काढलेले आणि आज 4 महिने झाले कांदे कुठल्याच प्रकारचा सुधारणा नाही, काहीच नाही.
मग
आणि बॉर्डरचं
आणि
1400 रुपयाचा
काही
सरकारचे धोरण एकदम फार चुकीचं
माल होता,
बरोबर
आहे. सरकारने याच्यावर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे.
लक्षच नाही भाऊ काहीतरी
हा, सरकारचे एकदम धोरण चुकीचं आहे.
नाही काही. तर आत्ताच्या मितीला कमीत कमी 2,000 ते 2,500 रुपये सरासरी जायला पाहिजे होतं.
विकायलाच पाहिजे.
2000च्या पुढे जाय पाहिजे.
कमीत कमी कांद्याला 2000 रुपये हा खर्च येतोय.
आणि नुकसान किती झाली त्याची काही?
नुकसान भरपूर झालं.
आणि नाश खूप झाले मग
बरोबर आहे. आणि अजून पण अजून किती दिवस कांदा टिकल?
ते किती दिवस श्रावणा 40% माल सडला माहिती का?
निम्मा आला श्रावण.
त्याच्यामुळे मग कसं काय करायचं बा?
बरोबर आहे ना,
ते काहीच नाही मिळणार. पुढं जे पुढचं पीक उभं करायचं त्याला सुद्धा लोकांना भांडवल राहणार नाही.
अहो 40% माल सडला मग
हा.
बरोबर आहे.
आणि यांना कांद्याचे पैसे होणारच नाही,
नाही होणार. खरंय खरंय.
नाही राहिले.
म्हणजे अजून महिन्याने जरी 2-3 हजार जरी झाले तरी परवडणार नाही ते कांदे.
काय परवडणार आहे? तेवढं नाश झाले ना.
बरोबर आहे. ठीक आहे, चालतं. किती? 25 रुपये. कुठले आहे काका कांदा?
पालकड बांधार.
पालखेड बांधार.
हा गेला ना 1200.
1200 रुपये. हा पण मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठले आहे दादा?
खडक माळेगावचे.
खडक माळेगावचं. बियाणं कोणतं आहे दादा हे?
हे काय माहिती कोणतं आहे, पण मग चांगलं आहे जराशी व्हरायटी बरेच दिवस.
बरं, थोडं बरं वाटलं, चांगलं. ओके. हा किती गेला काका?
मार्केट वाढलं काय ते सांगितलं, त्याच्यामुळे वाढलं पाहिजे मार्केट.
वाढायलाच पाहिजे आता, मी तर म्हणतोय, पण मग आपल्या हातात काय, सगळं वरती ना हो.
हा मग शेतकरी खूप अपेक्षा थांबून राहिले बरं या कांद्यासाठी.
सगळे. हा ना, ठीक.
हा खर्च पण निघून नाही राहिला.
अहो, भाडं सुद्धा निघत नाही काही टायमाला.
बरोबर आहे ना हो. हा जरा 1200 मध्ये काय परवडणार आहे ते?
काहीच काहीच नाही निघत, काहीच नाही निघत.
ठेवायला महाग झाले ते कांदे.
शेतकरी आम्हाला भाडं काढायला लाज वाटत आहे, एवढं कमी भाव जाऊ राहिले काय.
बरोबर आहे, ठीक. हा काय गेला?
हा 1201.
हा पण 1201 मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1200. कुठले काका?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. ठीक. 1400. कुठला कांदा आहे? गाव कोणतं?
शेरवाडी.
खेरवाडीचा कांदा मित्रांनो, 1400 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, 50+ साईज आहे, रेड कलर, डबल पत्ती. बियाणं कोणतं होतं याचं? बेला. काय भाव गेले दादा? मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी कलर बघू शकता. किती गेले?
1353.
कुठला कांदा आहे?
तामसवाडी.
तांबसवाडीचा कांदा आहे, 1353 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं दादा आहे? घरगुती.
अंबर अंबर.
आंबरचं. हा किती गेला?
1330.
हा 1330 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे याला पण. 1330 रुपये. क्वालिटी चांगली, ड्राय माल आहे पूर्णपणे. गाव कोणता दादा? माऊली काय भाव गेले? 1300. कुठला कांदा आहे? कांदळाचा कांदा आहे, 1300 रुपये गेले. ठीक आहे, धन्यवाद. का 1190 ॲव्हरेजमध्ये मित्रांनो, 1200ला 10 रुपये कमी.
1190.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1190 रुपये. कुठले? रवळ. किती गेला माऊली?
माऊली गेला 1160 रुपये.
1160. कुठला आहे कांदा?
परसूर.
कारसूलचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये 1160 रुपये. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आपण जे कांदा बाजारभाव बघितले ते सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे मित्रांनो 12 ते 14 रुपये. आणि सुपर क्वालिटीचे जे कांदे ते जाऊ राहिले मित्रांनो 15-16 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. अशी परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळाली मित्रांनो. गोल्टा थोडा बरा बाजारभाव चालू आहे. गोल्टा जर सुपर क्वालिटी गोल्टा असेल तर 1000 ते 1100 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्ट्याला मागणी आहे मित्रांनो. आणि गोल्टी जीवन बाजारभाव 700-800 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला आणि कांदा चाळीतील परिस्थिती काय आणि अजून किती दिवस कांदा टिकल मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक नक्की करून जा. धन्यवाद.